नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. धांडोळा जिल्हा परिषदेचा या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कळंब चांडोली गटातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अ, चास गावात मागील आठ वर्षात काही बदल झालेत का? सोशल मीडियावरती आपण अनेक ठिकाणी अ, बाईट ऐकतोय की चास गावात विकास गंगा वाहिली आहे, चास गावात अनेक रस्ते झालेत, चास गावात अ, अनेक सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. याबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
प्रथमतः मी तुम्हाला एक सांगतो, आतापर्यंत जे उमेदवार आपण आम्ही सर्वसामान्य माणसांनी निवडून दिले ते उमेदवार आता पंचायत समितीला आपण भाले कानडेबाई निवडून दिली, सभापती पद होतं त्यांच्याकडं, पण पाच वर्षात चासमध्ये एक रुपयाचं काम तर सोडाच, पण एकदाही त्या कधी चासमध्ये आल्या नाहीत. मग जनतेने त्यांना सभापतीपर्यंत प- पदापर्यंत पोहोचवलं, मग लोकांनी त्यांच्याकडे कुठल्या ना कुठल्या तरी अपेक्षा ठेवल्या होत्या, त्यातली एकही अपेक्षा त्यांनी साधी जनतेला भेट दिली नाही, तर अपेक्षा सोडाच. आणि दुसरी गोष्ट, जे उमेदवार आहेत, जे मागच्या पंचवार्षिकला जे उमेदवार होते, आता त्यांच्या बाबतीत कुठली कामं जरी झाली, दिलीप सा वळसे पाटलांनी कामं केली असतील, पण त्यांची कामं हे प्रत्येकजण आपापल्या नावाच खपवतात. यांची कामं सांगा तुम्ही, तुम्ही साहेबांच्या कामावर तुम्ही बाकीचं श्रेय घेऊ नका. आता ही ठराविक कामं आहेत, समजा रोडची कामं असतील, ही असतील, ती पी पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून असतील, चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोगाच्या माध माध्यमातून असतील, पण ती कामं जर तुम्ही सगळी एकत्र करूनच तुमच्या नावाखाली खपवत असाल, जनतेला कळतंय, पण जनता कशी आहे का, एवढी सगळी जनता सुज्ञ नाही आहे, जी सुज्ञ जनता आहे त्यांना कळतंय. मग तुम्ही फक्त तुमच्या फायद्यासाठी जर तुम्ही लोकांना खोट्या बोलतापा देत असाल तर ते चुकीचं आहे. सर्वसामान्य माणसांची कामं करायची असेल, त्यांच्या प्राथमिक गरजा असतात त्या पहिल्या भागवा. तुम्ही आमची अपेक्षा नाही तुम्ही कोट रुपयाची कामं करावी, मोठमोठ्याले आणावं, हे नाही. सर्वसामान्यांच्या प्राथमिक गरजा पुऱ्या करा. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर चांगले पाहिजेत, मग प्र- जिल्हा परिषद शाळा आहे तिथं शिक्षकांना देखभाल पाहिजे, विद्यार्थ्यांची संख्या जी घटते त्याचं कारण काय ते शोधलं पाहिजे, तिथं काहीतरी उणीव असेल ती भरून काढली पाहिजे. माध्यमिक शाळेमध्ये दर्जा सुधारला पाहिजे, माध्यमिक शाळेचा सुद्धा दर्जा घसरत चाललेला आहे, तिथं पण हे सर्व हे सगळ्या प्रतिनिधींचं काम आहे हे पाहणं. सर्वसामान्य लोकांना हेच लागते, लोकांना रस्ते, वीज, पाणी ह्या गोष्टी लागतात. आता पाण्याच्या बाबतीत दोन दोन वेळा ह्या गावात अ, कोट्यावधी रुपये निधी आला पाण्याच्या बाबतीत, पण एकही सक्सेस झाला नाही. सगळ्यांच्या मिलीभगतमुळं सगळ्या फेल गेल्या दोन्ही स्कीमा. मागच्यामध्ये पण तसंच झालं, पाणी योजनेच्या मागच्या स्कीममध्ये आता शासनाने जवळजवळ सव्वा चार कोटी रुपये निधी टाकला होता जलजीवनला, ती पण अर्धवटच प- आ- आ- झालेली आहे, पूर्ण तर नाहीच, पण कमीत कमी अर्ध्याला जास्त यांनी पैसे त्या कामाच्या मोबदल्याचे काढून घेतलेत. आणि काम तर अपुरंच आहे. कुठं पाईपलाईन फुटलेली आहेत, कुठं ती एक फुटावरच गाडलेली आहे, कुठं तर त्या उघड्यावरतीच आहे, नदीवरती जॅकवेल नाही, विहीर नाही, काहीच नाही, आणि पैसे हे काढून झालेले निम्म्याला जास्त. मग असा विकास असल्यावर जनतेने का परत ह्या लोकांना म्हणजे प्रतिनिधी म्हणून द्यावं बुवा, हा माझा प्रश्न आहे.
कामे काय आहेत त्यांची की जी गावासाठी किंवा गटासाठी अ, फायदेशीर ठरले?
मॅडम, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं का वळसे पाटलांची कामं ही लोक आपल्या नावावरती खपवतात. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून म मंदिरांना यांना त्यांना सगळ्या दिलीप वळसे पाटलांची नाव आहे सभा मंडपांना देणे याची. मग अं, अशी मंदिरांना यांची कुठे म्हणजे नाहीच ना, लोकांच्या फक्त डोळ्यात डोळफेक गा- टा टाकण्याचं काम चालवलंय.
आज जर चास गावातील जिल्हा परिषद शाळा बघितली तर त्या शाळेचा पट घसरत चाललाय, त्या शाळेत विद्यार्थी नाहीयेत, शिक्षक नाहीयेत, याला जबाबदार कोण? जिल्हा परिषदेचा सदस्य त्या शाळेसाठी निधी देस- देत असतो, त्या शाळेला शिक्षक किती आहेत, त्या शाळेवर शिक्षक किती आहेत, पट किती आहेत, तिथे गुणवत्ता सुधारली पाहिजे, याकडे जिल्हा परिषद सदस्याचं लक्ष असलं पाहिजे. परंतु हे सगळं होतंय का?
बरोबर आहेत मॅडम, तुम्ही म्हणताय ते अगदी उत्तम आहे. प्रत्येक गावोगाव म, जिल्हा प्राथमिक शाळेंमध्ये ह्या प्रतिनिधींनी भेटी दिल्या पाहिजेत. भेटी देऊन तिथल्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि तिथली जी काही अडचण आहे ती दूर करण्याचा प्रयत्न यांनी केला पाहिजे. शाळेची अशी अवस्था आहे का विद्यार्थी पटसंख्या का ग घसर अ, घटते याचं मेन कारण हे शोधलं पाहिजे यांनी. आज तुम्हाला सांगतो, चासमधले जवळजवळ पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी चासच्या प्राथमिक शाळेत जात नाही. कोण कडेवाडीला जाते, कोण गणेशवाडीला जाते, कोण बाहेर गावाला जाते. मग याची कारणं ही मंडळी का शोधत नाहीत? आणि दुसरी गोष्ट, मग ही पटसंख्या इथलीच घटली असं नाही. आज तुम्ही माध्यमिक शाळेचा जरी विचार केला तर चास गावातून कमीत कमी चाळीस ते पन्नास विद्यार्थी बाहेरच्या गावांमध्ये शाळेमध्ये जातात. बा म्हणजे मग याला कारण काय आहे? आपली गुणवत्ता चांगली नाही आहे की आपल्या तिथं आणखी काय अडचणी आहेत, ह्या मंडळींनी शोधल्या पाहिजे ना ते.
मग जर सोशल मीडियावर हे लोक बाईट देत आहेत, त्या फेक आहेत असं म्हणू शकतो का आपण?
शंभर टक्के.
जर आपण सोशल मीडियावर बघितलं तर अनेक प्रकारच्या बाईट आज आपण फिरताना बघतोय. कळंब चांडोली गटात विकास झालाय असं म्हटलं जातं, परंतु हा विकास कुठेतरी अ, जे कार्यकर्ते मुलाखत देतात, जे कार्यकर्ते बाईट देतात त्यांच्यापुरताच विकास झालाय का असं म्हणावं लागेल. आणखी एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे, अ, जी माध्यमिक शाळा आहे तुमची चासगावची, त्या शाळेत शाळेच्या संस्थेवरती अ, माजी जिल्हा परिषद सदस्य तुलसी भोर यांचे अ, मिस्टर आहेत, तर त्यांची मुलं त्या शाळेत शिकतात का?
मॅडम, आता तुम्हाला एक सांगतो, जिथं जे आता जे संचालक मंडळ आहे त्या शाळेवरती, त्याच्या त्यांच्यापैकी त्यांचा एकही पाल्य किंवा त्यांच्या कुटुंबातला एकही विद्यार्थी त्या शाळेत नाही आहे.
हं. तरी हे त्या संस्थेवरती आहेत.
मग आता हे सगळ्या गा गावला गावाला सगळं मान्य आहे, गाव मान्य करून घेत आहे.
आपण जर बघितलं तर चास गावात, ना की कळंब चांडोली गटात, चास गावातच ही परिस्थिती आहे, तर कळंब चांडोली गटात काय परिस्थिती असेल याचा आता अंदाज आपण बांधू शकतो. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत.
युद्ध हे अटळ आहे, परिवर्तन हे घडणारच.